नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज सकाळीच आम्ही Analyser News वरती जो Video टाकलेला होता की जाणीवपूर्वक ठरवून ठरवून जसं देशाच्या पातळीवरती मोदींच्या विरोधामध्ये काम करणारी एक लॉबी आहे, ती फक्त राजकीय कार्यकर्त्यांची नाही, पत्रकार विचारवंतांची आहे आणि ते ठरवून ठरवून फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श पुढं पुढे रेटत राहतं. Maharashtra मध्ये सुद्धा याच पद्धतीने देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये काम करणारी एक लॉबी आता तयार झालेली आहे आणि त्याचा एक पुरावा म्हणून फक्त त्याच्यामध्ये आम्ही फक्त उल्लेख केला होता. आता तो Video पण समोर आला, मी तुम्हाला दाखवतो. मुंबईच्या मेट्रोच्या फेज 3चं जे सगळं काम झालेलं आहे आणि प्रत्यक्ष त्याच्या फेऱ्या सुरू झालेल्या आहेत, त्याच्या विरोधामधली जी लॉबी होती ॲक्टिव्ह, कायमस्वरूपी विरोधात. आणि दुसरी गोष्ट, एक तथाकथित स्वतःला पर्यावरणवादी म्हणून घेणारे सामाजिक क्षेत्रातल्या लोकांची एक लॉबी आहे. हे सगळे लोक विकास म्हणजे कसा मानवाचं सगळं नष्ट करून टाकणार आहे किंवा विकासाची फळं कशी विषारी असतात आणि काय म्हणता येईल त्याला विनाशाकडं कसं घेऊन जाणार आहे हा विकास, हे सगळा अपप्रचार वारंवार केला जातो. आत्ताची गोष्ट आहे 3 दिवसापूर्वी की मेट्रोच्या तिसऱ्या फेजमधल्या ह्या प्रकल्पात पाणी कसं शिरलं आणि सगळं 300 कोटीचं काय वरती पाणी सगळं पाण्यामध्ये गेलं, अशा हेडलाईन छापल्या सामनासारख्या. प्रत्यक्ष एकही फेरी मेट्रोची रद्द झालेली नाही, कुठलीच नाही. हे तर फेज 3चं चाललंय. जे तिथलं स्टेशन जे वापरात आहे त्याचे 2 दरवाजे, एंट्री आणि एक्झिट, ते वापरात आहे. त्याच्या शिवायचे जे होते त्याच्यामधल्या एकाचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये पाणी आलं आणि मी तुम्हाला तो Video पूर्ण दाखवतो. त्यांच्या ज्या मुख्य अधिकारी आहेत अश्विनी भिडे यांचा तो Video आहे, तुम्ही तो बघा. मी त्याच्यातले सगळे बारकावे त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. तुम्ही तो आधी Video बघा, म्हणजे मग आपण त्याच्यावरती बोलूया.
26 मेला सकाळी 9:30 ते 10:30च्या दरम्यान मुंबईमध्ये जो अतिवृष्टी झाली आणि एका तासामध्ये जवळजवळ 90 मिलीमीटरचा पाऊस पडला, त्याच्यामुळे मुंबई मेट्रो लाईन 3 या भूमिगत मेट्रोच्या आचार्य अत्रे चौक या स्थानकामध्ये पाणी शिरलं. त्याचार्य अत्रे चौक स्थानक आहे, ते कमिशन करत असताना त्याच्या एकूण 6 एंट्री एक्झिट्सपैकी आपण 2 एंट्री एक्झिट्सचा कमिशन झालेले आहेत. उरलेल्या 3 एंट्री एक्झिटचं काम अजूनही तिथं चालू आहे आणि ते काम पूर्ण होण्यासाठी 2 ते 3 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यापैकी एका एंट्री एक्झिटसाठीचं जे अंडर कन्स्ट्रक्शन एंट्री एक्झिट होती त्याचा पीठ होतं, त्याच्या भोवतीची जी स्टॉर्म वॉटर ड्रेन यंत्रणा आहे ती अतिवृष्टीमुळं आणि त्याच्या मागोमाग झालेल्या हायटाईडमुळं ही ओव्हरवेल्म झाली आणि त्या पूर्णपणे भरून गेल्यामुळं त्याच्यातून पाण्याचा विसर्ग जो समुद्रात व्हायला पाहिजे तो न होता तो मेट्रो स्थानकाचं जे अंडर कन्स्ट्रक्शन पीठ होतं त्याच्यामध्ये हे पाणी आलं आणि जवळजवळ एका तासाभरामध्ये 11 लाख लिटर पाणी त्या लहानशा पीठमध्ये जमा झालं आणि त्यामुळं त्याला जाण्यासाठी जागा नसल्यामुळे हे सगळं पाणी स्थानकामध्ये आतमध्ये शिरलं. झाल्याबरोबर तात्काळ तिथल्या आपत्कालीन यंत्रणा जी होती ती कामाला लागली. स्थानकामध्ये असलेल्या काही लोकांना बाहेर काढण्यात आलं. इतर जे काही SOPs होत्या अशा परिस्थितीमध्ये करायच्या त्याचंही पालन काटेकोरपणे केलं गेलं. स्थानकाचं ऑपरेशन तात्काळ थांबवण्यात आलं आणि मेट्रो मार्ग हा त्याच्या आधीच्या स्थानकापर्यंत म्हणजे JVLR पासून RAJVLR पासून ते वरळीपर्यंत फक्त चालू ठेवण्यात आला. तथापि या मेट्रोला त्याचं रिव्हर्स करण्याची जी फॅसिलिटी आहे ती आचार्य अत्रे चौक स्थानकाच्या पलीकडे आहे. टनेलमध्ये ट्रॅकमध्ये पाणी नसल्यामुळं ह्या ट्रेन्स पुढेपर्यंत जाऊन तिथून टर्न बॅक करून हे जी मेट्रोचं कार्यवहन होतं ते तसंच चालू राहिलं आणि कालसुद्धा जवळजवळ 40,000 लोकांनी प्रवास केला. ही एक
तुम्ही बघितलं, या प्रकल्पाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी ह्या सगळ्या विषयावरती अतिशय सविस्तर अशी मांडणी केलेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या सगळ्या शंका त्यांच्या मनात ज्या ह्या बदमाशाने निर्माण केलेल्या होत्या, जो एक फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श तयार केला गेलेला होता, त्याला शांतपणे व्यवस्थित उत्तर दिलेले आहे. आणि त्याच्यात सगळ्यात मोठी कृती म्हणजे आत्ता आजही परवा त्यांनी घाणेरडे असे ते हेडिंग छापलं होतं सामनाने, 3 दिवस उलटून गेलेले आहेत. आजही त्या सगळ्या मेट्रोच्या फेऱ्या व्यवस्थित रीतीनं चालू आहेत. हे मुळात ही लॉबी काम काय करते, ह्याचा उद्देश काय, तुम्ही हे लक्षात घ्या. तुम्हाला असं वाटेल की बाबा जसं काही जण आम्हाला आवर्जून मेसेज करतात आणि म्हणतात की तुम्ही ह्याच्यावरती Video करा, आम्हाला समजून सांगा. तुमच्यापैकी ज्यांना खरंच समजून घ्यायचं आहे, शांतपणे ज्यांची तयारी आहे, जे पूर्वग्रह दूषित त्यांचे काही नाही आहे, ते समजू शकतात. त्यांना आम्ही समजून सांगू शकू किंवा मी सांगायची गरज नाही, अश्विनी भिडेंचा हा Video पुरेसा आहे. पण ही जी बदमाश लॉबी आहे त्यांना ह्याच्याशी तर काही देणं घेणं नाही आहे. त्यांना सत्य जाणून घ्यायचंच नाही, किंबहुना त्यांना सत्याकडं दुर्लक्षच करायचं आहे. आणि केवळ त्यांना करायचे असं नाही, तुम्हाला पण त्या सत्याकडे जाऊ द्यायचं नाही. अजून एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो, हे तर समोर आलेलं गोष्ट आहे. शक्तीपीठ नव्हे सक्तीपीठ अशा नावानं, त्या दैनिकाचं आता मी नावही घेत नाही, मोठी अशी सगळी मोहीम चालवली, पानभर सगळं त्याच्यावरती लोकांच्या प्रतिक्रिया, शेतकरी कसं नाही म्हणले, सगळा बदमाशपणा करून झाला. शक्तीपीठाचं तासगावपर्यंत तर सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत, पुढचं पण होईल, सरकारने नोटिफिकेशन पण काढले, तिची तिची सरकारी पातळी होती, जे गाणी जसं व्हायचं तसं पुढं पुढं ते सरकत जाईल. समजा कोल्हापूरला विरोध असेल तर तेवढा भाग टाळून दुसरीकडे पण पर्याय दाखवलेला होता, किंवा तासगावपासून मला वाटतं तो पुणे सुरत असा जर काहीतरी तो सुरत चेन्नई असा एक ग्रीनफील्ड रस्ता मोठा तयार होतो, त्याला जोडण्याचा असं वेगवेगळे पर्याय त्याच्यामधून समोर आलेले आहेत. किंवा कोल्हापूरचा कमीत कमी भाग म्हणजे कोल्हापूरला टाळून रत्नागिरी मार्गे पण ते गोव्यामध्ये उतरता येईल, कितीतरी त्याला पर्याय दुसरे शोधले जात आहेत. काय व्हायचं ते पुढची गोष्ट. एक तुम्हाला मी साधं परत एकदा ते सत्य सांगतो, कुठल्याही शेतकऱ्याची जमीन सरकारला अधिग्रहित करायची असेल तर शेतकऱ्याची परवानगी लागत नाही.
कुठलीही ॲग्रिकल्चरल लँड, शेतजमीन याने केली असेल तर तो वेगळा मुद्दा होतो, नॉन ॲग्रिकल्चरल. पण जर ॲग्री लँड शेतजमीन असेल तर ती शेतजमीन कुठल्याही सरकारी प्रकल्पासाठी अधिग्रहित करायची असेल तर शेतकऱ्याची परवानगी लागत नाही. नंबर 2, शेतकरी ह्या जमिनीच्या अधिग्रहणाच्या विरोधामध्ये न्यायालयात जाऊ शकत नाही. नंबर 3, फक्त त्याला मिळणारा मोबदला तो कमी आहे, काय आहे, कसा आहे ह्याच्या संदर्भात तो फक्त न्यायालयात जाऊ शकतो आणि त्याच्यावरती वर्षानुवर्ष खटला चालू शकतो. हे सगळं माहीत असताना, हे सगळं समोर ज्ञात असताना फक्त काही मुठभर लोकांना हाताला धरून आणि त्याच्यातले सुद्धा मुद्दे म्हणजे फेक विमर्श कसा असतो, फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श कसा असतो तुम्ही लक्षात घ्या. बागायती जमिनीवरून बुलडोजर फिरणार, काय उत्पन्न आहे हो बागायती जमिनीचं तरी? आत्ता खरं तर कोणीतरी बसून हे सगळे आकडेवारी आता ते बऱ्याच जणांनी समोर मांडलेली पण आहे, मी रिपीट करत नाही. जी काही त्याला किंमत मिळते आहे, समृद्धी महामार्गाला मिळालेली किंमत इतकी जास्त होती बाजारभावाच्या पेक्षा, म्हणून शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या. त्याचा फायदा त्यांना असा झाला की त्याच्यातल्या जे जे दुसरीकडे कुठे ज्याला गुंतवणूक करायची होती त्याच्यातून त्याचा बाकीच्या त्याचा विकास साधणं सहज शक्य झालं की जे त्याला त्याच्या शेत जमिनीतून शक्य झालेलं नसतं. आता ही जे बागायती म्हणतात, बागायती पिकांची फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण आहे. निसर्गाचं म्हणजे आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकटात शेती भरडून निघालेली आहे. आपल्याकडं वहितीखालची जमीन ही जास्त प्रमाणामध्ये आहे, कमी जमिनीमध्ये जास्त धान्य, जास्त उत्पादन आता घेतले जात आहे. अशा वेळी जर त्या जमिनीला त्याचा अपेक्षित असलेला, परत मी फरक सांगतो, शेतकऱ्याला अपेक्षित असलेला जर मोबदला मिळाला तर तो शेतकरी खुशील जमीन द्यायला तयार आहे, कारण तो दुसरं काहीतरी करायला तयार आहे. आत्ताचं जे हे प्रकरण आहे ह्या मेट्रोचं, तुम्हाला मी त्या निमित्ताने हे सांगतो आहे. त्याच्यातही पुन्हा काय सांगितलं जातं आपल्याला की समजा शेतकऱ्याकडे पैसा आला तर तो कुठेही वापरेल. तुम्ही ही इतके बदमाश आहेत, मला सांगा, शहरामध्ये एखादा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी रस्ते कुठल्या तरी कारणानं तुम्हाला नॉन ॲग्रिकल्चरल जमीन ॲक्वायर करावं लागली, त्यांना पैसे द्यावे लागले. एकांतरी अशी बातमी छापली का हो, अमुक तमुक प्रकल्पामध्ये या शहरी लोकांना पैसा मिळाला म्हणून त्यांनी तो पैसा बाई आणि बाटलीमध्ये उडवला. शेतकऱ्याच्याच बाबतीमध्ये तुमचा हा आक्षेप कसा असतो की शेतकऱ्याला मिळालेला पैसा तो बाई बाटलीमध्ये गैरमार्गाने उडवणार आहे म्हणून? तुम्हाला शहाणपण आहे, तुम्हाला अक्कल आहे, त्याला नाही. तुम्हाला विवेक बुद्धी आहे, तुम्हाला नैतिकता आहे, तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं हित कळतं, ग्रामीण भागातल्या लोकांना कळत नाही. हेच आदिवासीच्या बाबतीत घडलेले तुम्हाला मी सांगतो. फेक नॅरेटिव्ह कसं उभं केलं जातं बघा. आश्रमशाळांना म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनी त्या प्रत्यक्ष मुलाच्या खात्यामध्ये पैसे देणे, लाभार्थीच्या खात्यामध्ये पैसे द्यायचे. ह्यांनी काय त्याच्यावर मांडलं होतं? मनरेगामध्ये सुद्धा असंच की तो त्या पैशाची दारू पिईल आणि कुटुंब उघड्यावर पडेल.
प्रत्यक्षामध्ये ह्या आदिवासीच्या काही प्रकल्पांमध्ये सरळ त्या मुलाच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले किंवा ग्रामीण भागातल्या काही योजनांच्या बाबतीत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्याच्या ह्याच्यात पैसे, सगळ्याचे अनुभव अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेले सरकारी योजनांना गेल्या 7-8 वर्षाचं तर रेकॉर्ड आहे. आणि ह्यांनी काय सगळा प्रचार सुरू केला होता की डायरेक्ट पैसे दिल्याच्या नंतर ते उडवाउडवी करतील. तुम्ही लक्षात घ्या, आज हे ज्यांना मेट्रो म्हणजे मेट्रो पाण्यामध्ये जायला पाहिजे, ती जात का नाही, किंवा विकास होते, लोक त्याचा फायदा घेत आहेत, मुंबईवरचा तो ताण काही प्रमाणात छोटासा का होईना कमी झाला, लोकांना सुसह्यता आली प्रवासामध्ये, तर ह्यांना ते पोटात दुखायला की जेव्हा की हे सगळे प्रकल्प महाविकास आघाडीच्या काळात रखडून पडलेले होते. मेट्रो असो, बुलेट ट्रेन असो, अरे कारशेड असो, सगळे प्रकल्प तुम्ही बघा, ते वांद्रे सीलिंकचा प्रकल्प असो एक प्रचंड मोठा असा, आता कितीतरी गोष्टी आहेत. माणसानं निसर्गावरती मात केली, आव्हानाला तोंड दिलं, नवीन काहीतरी उभं केलं, अडचणी येतील ना. आत्ता ज्या मेट्रोच्या त्या स्टेशनच्या दर्शनी भागामध्ये पाणी आलं, ती भिंत तुटली, संरक्षण वगैरे आहेत ना, बिलकुल अडचणी आहेत. शक्तीपीठ मार्ग तुम्ही उभा करताय, त्याच्यातून येणाऱ्या अडचणी, प्रत्येक ठिकाणी अडचणी आहेत. या अडचणीवरती मात करण्यासाठी तुम्हाला तंत्रज्ञानाचा वापर करून घ्यावा लागेल. आधुनिक तंत्रज्ञान वापरून बाकीचं सगळे नवीन गोष्टी, सगळा विज्ञानाचा वापर करून घेऊन पुढे जावं लागेल. त्याला विरोध करून फक्त शेवटी मी तुम्हाला एक जुनं उदाहरण सांगतो. जेव्हा मुंबई पुणे हा एक्सप्रेस हायवे बनत होता त्या काळामध्ये तुम्ही ते सगळे हे पंटर जे पर्यावरणवादी, हे लिब्रांडू, हे विरोधक आहेत ना, यांचे तुम्ही लेख पहा. त्या सह्याद्रीच्या घाटामध्ये कशी जैवविविधता आहे, सह्याद्रीच्या घाटामध्ये कसे वेगवेगळे जीवजंतू राहतात आणि ह्याच्यामुळे त्याला कसा बाधा पोहोचेल, किंवा अमुक पद्धतीचा सरडा फक्त इथंच आढळतो, अमुक पद्धतीचा किडा इथं आढळतो, हे पक्षी इथं आढळतात, त्यांचं नुकसान होईल. हा सगळी बोंब 1995ला करून झालेली आहे. 30 वर्षापूर्वी ह्या लोकांनी अशीच बोंब केली होती जेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचं काम चालू होतं. आज परिस्थिती अशी आहे की हे सगळे बदमाश स्वतःला पर्यावरणवादी म्हणून घेणारे, हे लिब्रांडू, हे विरोधक, या सगळ्यांना सांगायचं की तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेसवर तुमची गाडी टाकायचीच नाही, तुम्ही जुन्या व्हेनं जा किंवा पायी जा, तुमचा विरोध होता ना ह्याच्यामध्ये. आजही समृद्धीला विरोध करणारे, त्याच्या विरोधातले बातम्या लावणारे सगळे रांगा लावून त्या समृद्धीवरून चाललेले. तो शेवटचा टप्पा आता ओपन झाल्याच्या नंतर बघू ते अजून किती त्याच्यात फरक पडतो ते. तसंच मी म्हणतो आता शक्तीपीठ उद्या कुठल्या कारणानं मार्गी लागला तर हे सगळे विरोधकांना ना तिथं बंदीच घालावी, तुम्ही जाऊच नका. आणि हे मेट्रोला सुद्धा आता जेव्हा हा छोटंसं जे काम राहिले ते पूर्ण होईल, जेव्हा त्याच्या फेऱ्या म्हणजे आता तर चालूच आहेत, पण ते बाकीचे दोन शेवटचे दोन स्टेशन आहेत ते सुरू झाल्याच्या नंतर सुद्धा तेव्हा ह्यांना बंदी घालावी मेट्रोमध्ये बसायला सुद्धा.
हे फक्त राजकीय पातळीचा विरोध असला असता तर आम्ही समजू शकलो असतो, पण हे विकासाच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामध्ये, एकूणच सगळ्या प्रगतीच्याच विरोधामध्ये चाललेले आहेत. आणि ज्याचा सर्वसामान्य लोकांना फायदा आहे, डिजिटल पेमेंटचा सर्वसामान्य लोकांना फायदा झाला, रस्ते तयार झाले त्याचा लोकांना फायदा होतोय, आणि हे बिनधास्त सांगतात की लोकांना त्याचा फायदा नाही. जेव्हा त्याच्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये माल वाहतूक आणि बाकीच्या गोष्टी रस्त्यांवरून होतात त्याचा फायदा सामान्य लोकांना होतो. हे सगळं फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श तयार करणं आहे, हे जाणून घ्या. आणि ह्याच्या मागचे ह्यांचे जे हेतू आहेत हे विकास विरोधी आहेत, हे प्रगतीच्या विरोधात आहेत आणि काही वेळातच ऑपरेशन सिंदूरमधून दिसलं की हे देशविरोधी सुद्धा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.